यशवंतराव चव्हाण KMC महाविद्यालय येथे गुरुपौर्णिमा साजरी. कोल्हापूर महानगरपालिका संचालित यशवंतराव चव्हाण KMC विद्यालय कोल्हापूर येथे राष्ट्रीय सेवा योजना आणि राष्ट्रीय कॅडेट कॉर्प्स कनिष्ठ विभागामार्फत गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यांच्या तर्फे सर्व शिक्षकांचे स्वागत करून करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कनिष्ठ विभागाचे पर्यवेक्षक प्राध्यापक SS Gavit यांनी केले. त्यावेळी गुरुपौर्णिमा आणि त्याचा इतिहास त्यांनी सांगितला. गुरुपौर्णिमा का साजरी करावी याचा उलगडा त्यांनी आपल्या भाषणातून केला. विद्यार्थी मनोगतात वैष्णवी तामचेरकर, पूनम हुंबे, सृष्टी भोसले यांनी आपल्या भाषणातून गुरूंचे महत्त्व पटवून दिले. शिक्षकांच्या मनोगतात प्राध्यापक VD Naik यांनी त्यांच्या जीवनात आलेल्या त्यांच्या गुरूंच्या विषयी त्यांनी माहिती दिली. अध्यक्ष भाषणात डॉक्टर BN Ulpe प्राचार्य म्हणाले, गुरु हे वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये भेटत असतात. समाजामधला गुरु वेगळा असतो, शाळेमधला गुरु वेगळा असतो, घरातील गुरु वेगळा असतो. तर त्या गुरूंच्या सानिध्यात राहत असताना आपण त्यांच्या प्रभावाखाली मोठे होत असतो. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कार्तिकी तोडकर हिने केले, तर आभार प्रदर्शन धनश्री कांबळे यांनी मानले. या कार्यक्रमास महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BN Ulpe, ग्रंथपाल RR Mangle, प्रकल्प अधिकारी विशाल वैराट, कॅप्टन अमित रेडेकर, प्राध्यापक KD Zite, प्राध्यापक VD Naik, प्राध्यापक HT Kamble, राष्ट्रीय सेवा योजनेचे सर्व स्वयंसेवक उपस्थित होते. समीर पिंपळकर, कोकण मराठी 24 तास, कोल्हापूर.